कॅलेंडरचे शेवटचे पान आज गळून पडणार. उद्या सकाळी उठल्यावर एक नवीन वर्ष टांगलेलं असेल. बघता बघता तीनशे पासष्ट दिवस संपले. या वर्षाने खूप काही दिलं आणि बरंच काही हिरावूनही घेतलं. नवीन लोकांशी ओळखी झाल्यात, पण त्याचबरोबर काही जवळच्यांशी ताटातूटही झाली. कधी कधी वाटतं की हे वर्ष इतक्या घाईत का गेलं? काही नाती अजून थोडी जपायची होती, काही गोष्टींचा जाब विचारायचा होता, तर काही गोष्टींची माफीही मागायची होती. दुसऱ्यांना आणि स्वतःलाही. ही रात्र गेली की सगळीकडे जल्लोष असेल, गाणी असतील, पार्ट्या असतील. पण या गर्दीतही मनाच्या कोपऱ्यात शांतता ठेवायची आहे. आणि जी एक गोष्ट वर्षभर नाही केली ती आज करायची आहे. ते म्हणजेच स्वतःला विचारायचं आहे की मी माझ्यासाठी काय केलं? किती वेळा स्वतःला सावरलं? असो. चला तर मग जुन्या आठवणींना आनंदाने निरोप देऊया आणि नव्या वर्षाचे स्वागत करूया. उद्याचा दिवस, उद्याचं वर्ष माझं आहे या मॅनिफेस्टेशनसोबत पुढे जाऊया. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुमच्या आयुष्यात यश, आरोग्य आणि अमाप आनंद घेऊन येवोत. धन्यवाद.